ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. ठाकरेंसोबत असताना दत्ता सामंतांना पक्षात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र दत्ता सामंत प्रतिसाद देत नव्हते, असा किस्सा मंत्री उदय सामंतांनी सांगितलाय. पाहूयात.
दत्ता सामंतांच्या ज्या भावना आहेत त्या खरोखरच योग्य भावना आहेत. मी अनेक वेळा दत्ता सामंतांचा देखील किस्सा सांगितला. मी ज्यावेळी तिकडे होतो आणि दत्ता सामंत इकडे होते त्यावेळी दत्ता सामंतांना माझ्यासोबत घेण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केला. पण निलेशजी प्रत्येक व्यासपीठावर सांगतो आणि प्रत्येक व्यासपीठावर सांगत राहणार आहे की दत्ता सामंतांनी त्यावेळी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. ज्या ज्यावेळी दत्ता सामंतांशी मी बोललो त्या त्यावेळी त्यांनी मला काय उत्तर दिलं असेल, मी जर तुमच्याकडे पाहिजे असेल तर राणेंना तुमच्याकडे घ्या तरच मी येऊ शकतो, नाहीतर राणेंना सोडून भविष्यात कधी मी तुमच्यासोबत येणार नाही, असा निष्ठावान कार्यकर्ता राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झाला आणि आज ते तुम्हाला साथ देत आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला देखील कौतुक आहे. आणि मगाशी कोणीतरी दत्ता सामंतच म्हणाले की निलेश राणे हे भावनिक आणि हळवे आहेत. मी त्यांचं मध्ये एक भाषण ऐकलं, संजय पडते ज्यावेळी पक्षामध्ये आले त्यावेळी त्यांचं भाषण मी आवर्जून ऐकलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे वाक्य म्हटलं होतं, मला असं वाटतं की असा संवेदनशील लोकप्रतिनिधी, असा भावनिक लोकप्रतिनिधी आपल्या सगळ्यांना मिळाला आहे. ते म्हणाले की राणे साहेबांच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये जे शिवसेनेला वैभव होतं, वैभव म्हणजे वैभव, वैभव संपन्न, आता परत त्याचे मी नाव घेतलं म्हणून काहीतरी वेगळंच सुरू व्हायचं, तर ते गतवैभव मी प्राप्त करून देणार आहे आणि त्याला मी सुरुवात केली. कारण राणे साहेबांचे त्यावेळेचे सगळे सहकारी, दत्ता सामंत असतील, संजय पडते असतील, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा एकत्र येऊन निलेश राणेंना आशीर्वाद देत आहेत, हे सांगणारं नेतृत्व तुम्हाला मिळालंय. आणि म्हणून संजय पडते साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे, दत्ता सामंत साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निलेशजींचं नेतृत्व तुम्ही सांगितलं ते खरं आहे, आणि हे जाहीरपणानं मी सांगतो की असे क्वचित नेते असतात की ज्यांचा संपर्क स्वतःचा मतदारसंघ सोडून दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये देखील असतो. आणि म्हणून चिपळूणची सांगण्याची आवश्यकता नाही, माझ्या मतदारसंघामध्ये देखील, रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये देखील निलेश राणेंना मानणारा वर्ग आहे, हे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, <coughs> गुहागर असेल, या सगळ्या परिसरामध्ये स्वतःला मानणारा गट म्हणण्यापेक्षा स्वतःचा एक चाहता वर्ग निलेश राणेंनी अख्ख्या कोकणामध्ये निर्माण केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.